विज्ञान युगात कदाचित कोंबडीच्या पिलाला गरुडाचे पंख लावता येतील, पण भरारी घेण्याचं वेड रक्तातच असावं लागतं, जे आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्यामध्ये आहे. असे आमच्या धनगर समाजाचा ढाण्या भाग या ठिकाणी आपलं प्रबोधन समाजासमोर ठेवतील आदरणीय पडळकर साहेब.
लोकमाता देवी अहिल्या यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आणि सलग इंग्रजांना अठरा वेळा हरवणारा राजा यशवंतरावांचा आज राज्याभिषेक दिन आहे आणि या राज्याभिषेक दिनादिवशी धनगराच्या पोराचा राज्याभिषेक या महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे आणि तो जर राज्याभिषेक व्हायचाच असेल तर एसटीचा दाखला खेमनाराच्या पोराच्या हातामध्ये पडला पाहिजे. ही एकमेव भावना आपल्या सगळ्यांची आहे. आज संगमनेरच्या या भूमीमध्ये इतका मोठा एल्गार आपण पुकारलाय. व्यासपीठावरती उत्तमरावजी, शिवदासजी बिडगर, काशीनाथ खेमनार, कार्यक्रमाचे नियोजन केलेले तुम्ही सर्व नियोजन कमिटीचे मेंबर, सभापती शंकर पाटील खेमनार, ज्ञानेश्वर ढोणे, आपल्या संगमनेरचा सर्व वकील संघ आणि तुम्ही सर्वजण तोलामोलाची माणसं या मैदानामध्ये उपस्थित आहात. संगमनेरच्या बाबतीमध्ये अनेक वेळा ऐकतो की आपली लोक खूप स्ट्रॉंग आहेत, व्यवसायानं असतील, आर्थिकदृष्ट्या असतील, अधिकारी लेवलला सुद्धा आबासाहेब जराड नावांसारखा एक चांगला अधिकारी आपल्या तालुक्यातून प्रशासनामध्ये काम करतायत. आणि मग आपण सगळी प्रगल्भ विचाराची मंडळी या मैदानामध्ये उपस्थित आहात. मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला काय सांगावं याचे अनेक प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये उपस्थित होतात. पण मी तुम्हाला इतकं सांगायला आलोय, धनगर समाजाच्या आरक्षणाचा अखेरचा लढा महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत, गावगाड्यापासून तालुक्यापर्यंत, जिल्ह्यापासून मुंबईपर्यंत सगळीकडे पोहोचलेला आहे. आणि हा लढा आपण एका ठोस पुराव्यावरती उभा केलेला आहे. आजपर्यंत अनेक आंदोलनं झाली, अनेक लोकांनी आंदोलन केलेले आहेत, त्यांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. पण जे आंदोलन हे उभा राहिलेलं आहे, सरकार निरुत्तर आहे. धनगरांना फसवायचं कसं हे सरकारांना गेल्या सहा महिन्यामध्ये कळाना झालंय. सांगायचं काय, प्रत्येक प्रश्नाला उत्तर आमच्याकडे आहे. आणि तुम्ही जे आहात इथं आदिवासी पट्ट्यातली लोक आहेत, आदिवासींचं नेतृत्व करणारे मधुकर पिचड तुमच्या बाजूच्या मतदारसंघामध्ये आहेत. कुणीतरी सांगितल्यानंतर ते धनगर समाजाच्या आरक्षणाला विरोध करतात. मला मीडियाच्या मार्फत त्यांना निरोप द्यायचा आहे की तुमचे जे प्रश्न आहेत ते आपण समोरासमोर बसून चर्चा करू.
धनगर समाजाला ज्या आदिवासी नेत्यांचा, आमदारांचा, खासदारांचा, मंत्र्यांचा विरोध आहे, त्या आदिवासी नेत्यांना माझं सांगणं आहे, अरे तुम्ही सुद्धा बाकीच्या वीस ते पंचवीस आदिवासी जमातीवरती अन्याय केलाय. काही ठराविक घराण्याने ही सत्ता लाटलेली आहे आणि त्या सगळ्या आदिवासी लोकांना सुद्धा आम्ही आवाहन करतो, अरे आम्ही भटके आदिवासी आहोत, तुम्ही ना आम्ही मावस भाऊ आहे. उद्या भाऊ भाऊ म्हणून आम्ही एसटीचा दाखला घेतल्यानंतर या प्रक्रियेमध्ये येणार आहोत. ही प्रक्रिया ना आदिवासी मंत्र्यांनी घटना लिहिलेली आहे, ना धनगर समाजाच्या नेत्यांनी घटना लिहिलेली आहे, किंवा या महाराष्ट्रातल्या कुठल्या मंत्र्यानं घटना लिहिलेली नाही. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिलेली आहे. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहित नव्हतं का महाराष्ट्रामध्ये धनगर राहतो का धनगर राहतो? अरे इतक्या अख्ख्या देशाची कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंतची घटना त्यांनी लिहिली. अनेक जाती, अनेक पोट जाती, सात हजार जातींचा अभ्यास त्यांनी केला आणि मग त्यांना महाराष्ट्रामध्ये धनगर आणि धनगड आहे का माहित नव्हतं का? मग हे सरकार गेल्या सत्तर वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची पायमल्ली करताय का, त्यांचा अपमान करताय का, असा सवाल धनगर समाजाच्या युवक पोरांच्या मनामध्ये घोंगावतोय. आदिवासी लोकांना, आदिवासी नेत्यांना माझं सांगणं आहे, अरे तुम्हाला काय मिळालं या सरकारमधून? पंचवीस आमदार तुमच्या विधानसभेमध्ये आहेत आणि एक आमदार ओपन मधून निवडून आलाय. सव्वीस आमदार तुमचे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम करतात, मग तुम्हाला काय मिळालं? एक आदिवासी मंत्री आणि एक आदिवासी राज्यमंत्री, दीड मंत्रीपद तुम्हाला आतापर्यंत मिळाले. मी तुम्हाला आव्हान करतो, अरे आमच्या हातामध्ये हात घाला, धनगर एसटी मध्ये येऊ द्या, राज्यामध्ये आपली ताकद सत्तर पर्यंत जाईल, निम्मा मंत्रिमंडळातला वाटा तुम्हाला मिळेल. आणि तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत की धनगरांचा समावेश झाल्यानंतर आदिवासीवरती अन्याय करतोय, तुम्ही आम्हाला बसून सांगा की धनगराचा यात समावेश झाल्यानंतर अमुक अमुक गोष्टीमध्ये अन्याय होतोय, आणि आम्ही तुम्हाला कायद्यानुसार सांगतो की तुमच्यावरती केसा इतका सुद्धा अन्याय होत नाही धनगर आरक्षणामध्ये एसटी मध्ये आल्यानंतर. हे पुढारी सांगतात त्यांना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस मधले पुढारी आधी यांना सांगायचे, तिकडून धनगर उठला का इकडून तुम्ही पेपरला बातमी द्या आदिवासींचा विरोध. आता भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आपला इकडं कालवा चालू झाला, तिकडून लगेच बातमी आली आदिवासींचा विरोध. अरे हे लोकशाही मधनं आम्हाला अधिकार आहे, आम्ही काय भीक मागत नाही सरकारकडं, आमचा हक्क आहे आणि तो तुम्ही देणं तुमचं कर्तव्य आहे. कारण दोन हजार चौदा ला तुम्हाला मी मतदान दिलाय. या महाराष्ट्राच्या सहाव्या मजल्यावरच्या खुर्चीमध्ये तुम्हाला बसवायचं काम या रानावनामध्ये फिरणाऱ्या माझ्या मेंढपाळ भावाने केलाय. मग तुम्ही आम्हाला दिलेला शब्द पाळा, नाहीतर तुम्हाला घराकडे घालवायची ताकद ह्या धनगर समाजामध्ये आहे. म्हणून आज आपण राज्यभर फिरतोय. संगमनेर तालुक्यातल्या सगळ्या समाज बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही सभापती पदावरती, मार्केट कमिटीवरती, कुठल्याही कारखान्याच्या डायरेक्टरशिप वरती खुश राहू नका. तुम्ही सुद्धा आमदार किती कारखान्याचा डायरेक्टर होताना शंभर कोटीचा कारखाना, पाचशे पाचशे कोटी रुपये कर्ज करतात कारखान्यावरती, तुम्हाला बिस्किट आणि चहा देते, काय तुमच्या वाट्याला? शंभर कोटीचा कारखाना आणि पाचशे कोटीचं कर्ज चौकशी लागल्यानंतर तुमच्या उतार्यावरती बोजा चढणार आहे. माझ्या भावानो, मी तुम्हाला काही विरोधक म्हणून बोलत नाही, वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्रातले जे जे समाजाचे नेते डायरेक्टर सुतगिरणीवरती, कारखान्यावरती, दूध संघावरती जातात, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, सही करताना नीट बघून करा. ही अवलादे फार वाईट आहेत, काय करतील सांगता येत. जिल्हा बँका यांच्या आहेत, मार्केट कमिटी यांच्या आहे, मुंबईची जी मेन बँक आहे ही यांची आहे. किती बी पैसे काढते, तुमचे उतारे देते, कोटी कोटीचं कर्ज तुमच्या उतार्यावरती चढवते. अरे फेकून द्या. दोनशे अडीचशे घराणी या महाराष्ट्रामध्ये आहेत. बाप गेला का पोरगा, पोरगा गेला का नातू, किती दिवस तुम्ही यांचं वजन वागवणार? अरे त्यांच्या आजोबाला उभा करताना सुद्धा आपला आजोबा तिथं पायामध्ये गाडला गेलाय. तुमच्या आजोबाच्या बैलगाडीत ह्यांना फिरवलं, तुमच्या घरावरचं छप्पर निघालं नाही. त्यांच्या दारात चाळीस चाळीस गाड्या एसी येऊन उभा राहिल्या. काय मिळालं तुम्हाला लोकशाहीमध्ये? काय केलं लोकशाहीनं आपल्यासाठी? या महाराष्ट्रामध्ये राहतो. काही लोक म्हणतात धनगर आरक्षण का मागतो? धनगर आरक्षण कशासाठी मागतो? अरे धनगर आरक्षण यासाठी मागतोय, दोन कोटी लोकसंख्येमध्ये सहा आमदार आमचे विधानसभेमध्ये निवडून जातात.
पडवळकर साहब तुम आगे बढ़ो,
सहा आमचे आमदार निवडून जातात. अरे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हे तत्व आम्हाला मान्य आहे, आम्ही ते मागतोय. आमच्या लोकसंख्येप्रमाणे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमचे आमदार पाहिजेत. आमच्या लोकसंख्येप्रमाणे दिल्लीच्या संसदेमध्ये आमचे खासदार पाहिजेत. ह्यात चुकीचं काय सांगा? महाराष्ट्राची विधान परिषद बहात्तर आमदारांची, काय मिळालं तुम्हाला? किती आमदार झाले आजपर्यंत? जर महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर मोजलं तर अठ्ठावीस आमदार धनगर समाजाचे गेले. किती? अठ्ठावीस आमदार. दोनशे अठ्ठ्याऐंशी न या सगळ्या विधानसभा किती झाल्या त्याला गुन्हा, आणि मग आपली टक्केवारी किती येते बघा. काय फिरायचंय? प्रस्थापिताचं कुत्रं मेलं तर दिवसभर आहे माझ्या साहेबाचा कुत्रा मेला, आपला काय बाप मेलाय का? डिजिटल आपला गडी लय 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 टेन्शन आहे मला. आज सुद्धा येताना काय तर तिकडं कशाला? अरे हे आपलं खरं आहे, हे अंगावर घोंगडा आहे ना खेमनारांच्या, ती आपली ताकद आहे. दुसऱ्याचं मलमली काय उपयोगाचं नाही. आपण आपला घर सुधारूया. आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, या मैदानामध्ये दोन महिने तुम्ही या वेळ द्या आरक्षणाच्या चळवळीसाठी. आयुष्यामध्ये आपण खूप वेळ वाया घालवतो, दोन महिने तुम्ही आमच्यासाठी वेळ द्या, दोन महिने तुम्ही यायचं नाही, पण जेव्हा आम्ही महाड ते मुंबई रॅली पुकारतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळ्यातून मुंबईच्या आझाद मैदानाकरती जेव्हा आपण धनगरांची पोरं चालत पायी निघतोय, तेव्हा येताना तुम्ही एक घोडा घेऊन या मेंढरा मागचा, मेंढा त्याला मेंढा घेऊन या, कुत्री कोंबडी जे आपण करतो रानामध्ये कोकणात गेल्यानंतर, रानामध्ये मेंढका गेल्यानंतर ज्या परिस्थितीमध्ये राहतो ते आंदोलन आपल्याला करायचं आहे. आणि जेव्हा महाड ते मुंबई आपण पोहोचेल तेव्हा सरकाराच्या पायाखालची वाळू सगळी निघालेली असेल. आझाद मैदानावरती जेव्हा पन्नास लाख धनगर पोहोचतील तेव्हा एक तर धनगराच्या पोराच्या हातामध्ये एसटीचा धाकला असेल, नसेल तर या भारतीय जनता पार्टीच्या निरोपाचा नारळ त्यांच्या हातामध्ये असेल. हा, तुम्हाला जरा जास्त गुदगुल्या होतील इथं काँग्रेसच्या आमदारात हे बरं चाललंय ह्यांचं. जो जो आपल्याला नडतो त्याला नडायचा. आम्हाला काय आशा नाही, आम्हाला कुणाला ध्यान आहे, आम्ही काय कुणाचं काय असं इशारा देऊन काम करत नाही. आयला ह्याला वाईट बोललो तर आमदारकी जाईल, त्याला वाईट बोललो खासदारकी जाईल. अरे गोपीचंद आणि उत्तमराव आमदार खासदार व्हायलाच जन्माला आलोय, होणार आहे ना आम्ही. पण महाराष्ट्रातल्या धनगराला पुढे न करता होणार आहे, मतदारसंघात निवडून येऊन होणार आहे नक्की. मग तुम्ही कशासाठी गप्प बसता? अरे आजोबाचा अपमान, पंजोबाचा अपमान, बापाचा अपमान, आईचा अपमान, भावाचा अपमान, तुमचा जन्म काय अपमान सहन करण्यासाठी झालाय? अरे स्वाभिमान काय आहे का नाही आपल्याला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं आपल्याला अधिकार दिलेत, ते वापरा ना. ते ज्या दिवशी तुम्ही अधिकार वापराल ना त्या दिवशी हे प्रस्थापित तुमच्या दारामध्ये लोळण घालतील, लोटांगण घालतील तुमच्या दारामध्ये. घरामध्ये बोकड कापला, आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला ह्यो काका फुगून चालणार गावात. अरे काय उपयोग आहे त्याचा? पिढ्यान पिढ्या गेल्या आपल्या ह्या भानगडीमध्ये. घरातले फोटो बिटो काढून फेकून द्या, भिताडावर लावलेले, आई बापाशिवाय कुणाला फोटो लावू नका. काय नाही उपयोग या व्यवस्थेचा. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतोय, कळकळीनं सांगतोय, हे एसटीचा दाखला शंभर टक्के आपण मिळवणार आहोत, शंभर टक्के कॉन्फिडन्स ठेवा तुम्ही. आणि शंभर टक्के काही लोक म्हणले की ह्यांना काय तर पाहिजे म्हणून फिरते, यांचा काय तर स्वार्थ आहे. शंभर टक्के खरा आहे. आम्ही स्वार्थाशिवाय फिरत नाही, आम्ही स्वार्थाशिवाय कुठेही फिरत नाही. आणि मग आमचा स्वार्थ काय आहे? गोपीचंद आणि उत्तमराव दोघं आमदार होऊन चालत नाही. या महाराष्ट्रातली पस्तीस धनगराची पोरं आमदार होणं हे आमचा स्वार्थ आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये दोन मंत्री उपकार नाही आहे, तुमचं सरकार आणलंय आम्ही. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातला निम्मा वाटा धनगरांच्या वाट्याला आला पाहिजे, यासाठी संघर्ष उभा करा आणि हे होऊ शकतं. मी काहीतरी तुम्हाला कथा सांगत नाही. एक होता राजा आणि एक होती राणी, त्याला दोन बायका होत्या, एक आवडती आणि एक ना आवडती. हे मी काल्पनिक सांगत नाही, हे वास्तव सांगतोय. हे तुमच्या मतामध्ये ताकद आहे, हे तुम्ही करू शकता. प्रत्येक वेळेस आपल्यावरती अन्याय अत्याचार झाला, समाजाचं करायला गेलो म्हणजे जातीवादी आहेत, गोपीचंद पडळकर जातीवादी आहे. अरे होय, मी शंभर टक्के जातीवादी आहे. मी कुठं ना कबूल करतोय? मी शंभर टक्के जातीवादी आहे. पण जे मला जातीवादी म्हणतात, अरे अवलादीनो, तुम्ही एक लाख टक्के जातीवादी आहे. त्याचं काय करायचं? का मिळालं नाही आरक्षण? आमचं घटनेत असताना मिळालं नाही. आणि म्हणून हे घटनेत असणारा